ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याण पश्चिमेतील गांधारी नदी पुलावरून मंगळवारी सकाळी भरधाव वेगात एक ट्रक पडघा दिशेकडून कल्याणकडे येत होता. गांधारी नदी पुलावर भरधाव वेगात असलेल्या ट्रक चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटून त्याने समोरील रिक्षेला जोराची धडक दिली. या धडकेनंतर ट्रक पुलाचा कठडा तोडून नदीत कोसळला. घटना घडली त्यावेळी ट्रक आणि रिक्षा यांच्याशिवाय गांधारी नदी पूल भागात कोणीही नसल्याने या रिक्षात किती प्रवासी होते, ट्रक चालक आणि त्याचा सहाय्यक कुठे आहे याची कोणतीही माहिती उपलब्ध झालेली नाही. या घटनेची माहिती अन्य वाहन चालक आणि स्थानिकांनी पोलिसांना दिली. पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. हायवा ट्रकची धडक इतकी भीषण होती की नदीचा दहा फुटाचा कठडा तुटून ट्रक तुटलेल्या कठड्यासह नदीत पडला. कल्याण डोंबिवली पालिकेच्या अग्निशमन विभागाचे मुख्य अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी यांनी सांगितले, मंगळवारी सकाळी एका वाटसरूने अग्निशमन विभागाला संपर्क करून कळवले की गांधारी नदीत एक ट्रक कोसळलाय. पुलावर एक रिक्षेला धडक ट्रकने दिल्याने रिक्षेचा चुराडा झालाय. अग्निशमन वाहने आणि जवानांसह आम्ही तातडीने गांधारी नदीवर आलो तर एक ट्रक नदीत बुडाला असल्याचे समजले. बुडालेल्या ट्रकचा कोणताही भाग पाण्याबाहेर दिसला नव्हता. ट्रकमध्ये दोन व्यक्ती असल्याची प्राथमिक माहिती आहे.